फडणवीसांना शेवटची विनंती, तुम्ही आज मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, तुमची सीआयडीची, SIT ची आणि स्थानिक पोलिसांची टीम इथं पाठवा. त्यांना एका खोलीत घेऊन या देशमुख कुटुंबियांना सगळी माहिती द्या. तीनशे दोन मध्ये सगळे खंडणीतले ते आरोपी घ्या आणि हे सांभाळणारे सगळे शे दीडशे जण निघतील ते. ही गाडी बदली, गाडीवर बदला बदली केली असेल, ते मोबाईल सापडा नसेल सापडा त्याच्या कातड्या सोडा ना, कसं काय सापडत नाही ते कोण आरोपी राहिले ते, यांना पूर्ण माहिती द्या. आणि मी फक्त याच्यासाठी यांना खाली घेतलं, हे बघा भाऊ गेलाय, हे कुटुंब उन्हात पडले, लेकरं वनवन भटकते न्यायासाठी, म्हणून खाली घेतलं. मला ते सहन नाही झालं. आंदोलन ठीक आहे, पण आत्महत्या ही ठीक नाही. आणि माझी पायाची माती सरकली होती. आत्महत्या करायचं म्हणलं मला सुचतच नव्हतं काही. मी लय उलट्या काळजाचा आहे, माझ्या डोळ्यात लवकर पाणी येत, मी आज पागल झालो होतो. त्याच्यात आपल्या मीडियाचा बांधव ते फोन आले, ते गायब झाले, मग तर गाडीच पळाय ना आमची. हे सोपं नाही. गावकरी पण गावकऱ्यांना सांगतो त्यांच्यावर लक्ष ठेवत जा बाबा, असं होऊ देऊ नका काही. म्हणून त्यांना खाली यायचं हात जोडून विनंती केली. आंदोलन वेगळा विषय, आत्महत्या हा वेगळा विषय. तुमच्या कुटुंबाला गरज आहे, न्याय घेणार आहे. फडणवीसला सोडायचे असतील पुढं बघू मग, आरोपी सोडायचे असतील त्यांना लोकांची गरज नसेल आणि आरोपीची गरज असेल किंवा आरोपीच्या नेत्याची गरज असेल, ती त्यांचा विषय. त्यांना जर आरोपी बाहेर आणून प्रचाराला लावायचे असले, निवडणुकीला खर्च झाला असला तर तो जर गुंडा हाताने वसूल करायचा असला राज्यातला, त्यांच्या काही प्लॅन असू शकते. हे शब्द फडणवीसांच्याबद्दल आम्हाला कधी वापरायचे नव्हते. पण ज्यावेळेस कुटुंब आता आत्महत्याच नाही, आमचाही नाविलाज झाला. कारण आम्ही मी आजपर्यंत म्हणत होतो देशमुख कुटुंबाला फडणवीसांनी शब्द दिलाय ते पूर्ण करतील, म्हणून तर मराठी शांत आहे. फडणवीसावर विश्वास ठेवला. पण कुटुंब जर आत्महत्या करायला निघालं आणि फडणवीसांचे पोलीस त्यांना माहिती देणार नसले, यंत्रणा माहिती देणार नसले, तर मग शंभर टक्के षडयंत्र आहे. तुम्ही गोड बोलून फसवायला लागले. तुम्ही दहा लाख रुपये दिले, तुम्हाला वीस लाख रुपये देतो आम्ही, घेऊन जातो ते माघारी. तुम्ही का खुलीकत घ्यायला लागले की काय? तुम्ही का खुलीकत घ्यायला लागलेत का काय? काय करायला तुम्ही? तुमची यंत्रणांनी जर तुम्ही त्यांच्या डोळ्यातले पाणी पसरू शकणार नसता, तुमची यंत्रणा माहिती देणार नसेल, अवघड विषय नाही. फडणवीस कशाला राज्य चालवता तुम्ही? का तुमचे मी इतक्या मतात निवडून आलो, याच्यात याच्यातच हुशारकीतच तुम्हाला आयुष्याकडे घालायचं काय तुमचं? लोकांचे मुर्दे पाडून ही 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 मस्ती बरोबर नाही. आम्ही माज मस्ती उतरणार मग या टोळीची, ह्या Dhananjay Munde च्या टोळीची माज मस्ती उतरणार. आम्हाला माहिती आहे ते किती घेतात, त्यांच्या हातात कुठं येतो. फक्त आम्ही आमचे संयम पकडलो पकडणारे. शेवटचा आता मुख्यमंत्र्यांना सांगतो, ज्या कुटुंबांना जेवढी माहिती पाहिजे तेवढी सगळीची सगळी द्या. यातला एकही आरोपी सुटता कामा नये. तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा आम्ही ठेवून येतो. सगळे तीनशे दोन मध्ये घ्या. खंडणी मधले ते सगळे दनादन मुके लावून टाका त्यांना. पुराव्याची कमतरता नाही. हजारो आहेत, शेकडा नाही हजारो. त्याच्यामध्ये त्याचं पोरग तिकडं कोणाला धरतंय, ते त्याच्यावर केशी, त्याची टोळीना काली केसला परवा त्याला मारून टाकलंय. त्याच्यानंतर त्या कळममध्ये मारून टाकलंय एक जण. त्याची टोळी जर फडणवीसनी गप नाही बसली तर जनता गप बसेल. मग नाविलाज आहे, नाविलाज. तुम्ही हे इतके पुरावे आहेत, एवढे पुरावे असून तुम्ही त्याला तीनशे दोन मध्ये घेत नाहीत म्हणजे फडणवीसच दोषी ठरणार. आम्ही दुसऱ्याला दोषी ठरवणार नाही. जर तुम्ही याला तीनशे दोन मध्ये घेतलं नाही, याला मुक्यात टाकलं नाही, त्याची सांभाळणारी टीम जर मध्ये टाकली नाही तर दोषी आम्ही तुम्हाला ठरणार. तुमच्याकडून अपेक्षा ठेवून येत, त्या अपेक्षेचा मुख्यमंत्री साहेब भंग होऊ देऊ नका. आणि एस पी साहेबांना सांगतो, इथं जर असतील तर तुमची टीम बोलवून त्यांना इथंच सगळी त्यांच्या एका खोलीत घरात माहिती कुटुंबाला द्या.